आदिवासी विकास विभागाच्या अक्कलकुवा तालुक्यातील कोटली शासकीय आश्रमशाळा येथील आठ वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केला होता. यात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. सदर घटना घडल्यानंतर खासदार गोवाल पाडवी यांनी व माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के सी पाडवी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. सदर शाळेच्या नवीन इमारतीचे काम सुरू असून शौचालय व इतर सुविधांचा उणीवा असल्याने विद्यार्थी प्रार्थनाविधीसाठी सकाळी बाहेर गेल्यावर त्यावर बिबट्याने हल्ला केला होता. आदिवासी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याच्या तक्रारी पालकांनी केल्यावर अधिकाऱ्यांची कान उघडणी करत दोषींवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना परिसरात वाढत्या हिंस्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिले. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मयत झालेल्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाची भरपाई वन विभागाच्या वतीनं देण्यात येणार आहे. दरम्यान आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने नाराजी व्यक्त करत तीव्र आंदोलनाचा इशारा खासदार पाडवी यांनी दिला आहे.